कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. मंडणगडमध्ये शाळकरी मुलीचा शिक्षकाकडून विनयभंग, पॉस्को कायद्यासह बी एन एस कलमाद्वारे कारवाई, पालकांवरती दबाव आणणाऱ्या नऊ जणांवर देखील गुन्हा दाखल. नवी मुंबईत कौटुंबिक वादातून धक्कादायक प्रकार, तळोजात सतरा वर्षीय मुलीची हत्या, मावस काकानेच घेतला जीव. अंत्यसंस्कारावेळी ग्रामस्थांची जीवघेणी कसरत, ओढ्यातून घेऊन जावा लागतोय मृतदेह. श्रीवर्धनच्या विकासाला खीळ, कधी मिळणार पूल? आणि पालीमध्ये बनावट पोलिसांकडून लुटमार, वृद्ध महिलेला पन्नास हजारांचा गंडा, सोन्याची चेन घेऊन तोतया पोलीस पसार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. शाळकरी मुलीवरती विनयभंग केल्याप्रकरणी बाणकोट सागरी पोलीस ठाण्यामध्ये जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकासह तब्बल दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिक्षक निलेश अशोक कांबळे यांनी मोबाईल चार्जरच्या बहाण्याने दोन विद्यार्थिनींना घरी बोलावलं. त्यापैकी एका मुलीला दुकानात पाठवून दुसऱ्या मुलीचा हात धरून अश्लील चाळे केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. हा सर्व झालेला प्रकार मुलीने पालकांना सांगितले, पण गावातील काही जणांनी दबाव आणून तक्रार नोंदवू दिली नाही. अखेर दीड महिन्यानंतर पीडितेच्या पालकांनी पोलिसांकडे औपचारिक तक्रार दाखल केली. या प्रकरणी शिक्षक कांबळे याच्यावरती पॉस्को कायदा व बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून तक्रार दडपण्यासाठी दबाव आणणाऱ्या नऊ जणांविरोधातही कारवाई करण्यात आलेली आहे. नवी मुंबईमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तळोजामध्ये कौटुंबिक वादातून एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीची हत्या झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुलीच्या मावस काकानेच घरात घुसून तिचा जीव घेतल्याचं उघड झालं आहे. तळोजा फेज दोन मधील आसावरी सोसायटीत राहणारी ही मुलगी शुक्रवारी सकाळी आपल्या आई वडिलांच्या कामावर गेल्यानंतर घरी एकटीच होती. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास आई घरी परतल्यावरती तिला आपली मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. डोक्यावरती जड वस्तूने आणि मानेवरती धारदार शस्त्राने हल्ला करून तिची हत्या करण्यात आल्याचं प्राथमिक तपासामध्ये समोर आलेलं आहे. तात्काळ रुग्णालयामध्ये नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं गेलं. या घटनेची माहिती मिळताच तळोजा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू करण्यात आला. तांत्रिक तपास आणि गुन्हे माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपीला अटक केलेली आहे.
काल तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी बारा ते एकच्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज टू तळोजा या ठिकाणी एक सतरा वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय इनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास सहा पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही सी सी टी व्ही आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी बारा तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण साडे अकरा ते एकच्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या सहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी आय सागर निकम हे करत आहेत. याच्यामध्ये आमचा प्राथमिक तपास चालू आहे, पुढील तपास करणं बाकी आहे. प्रथमदर्शनी यांचे आर्थिक वाद आणि यांचे कौटुंबिक जे वाद होते त्यातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न होत आहे आणि यामध्ये अधिक तपास चालू आहे.
श्रीवर्धन तालुक्यातील कोंडे पंचतन गावातील ग्रामस्थांची अवस्था आजही बिकट आहे. गावातील एका ओढ्यावरती पूल नसल्याने स्थानिकांना दररोज मृत्यूशी झुंज द्यावी लागते. स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही या छोट्याशा खेडेगावातील विकासाला खीळ बसलेली दिसते आहे. या पुलाअभावी गावातील अनेक लहान मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी, महिलांना दैनंदिन कामासाठी आणि वृद्ध व्यक्तींना दवाखान्यात जाण्यासाठी या धोकादायक मार्गाचा वापर करावा लागतोय. मात्र या समस्येचं सर्वात गंभीर रूप तेव्हा समोर येतं जेव्हा गावात एखाद्या व्यक्तीचं निधन होतं. मृतदेह अंतिम संस्कारासाठी स्मशानभूमीत नेताना गावकऱ्यांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन पाण्यातून वाट काढावी लागते. पावसाळ्यात तर ही परिस्थिती आणखीच भयावह होते. पाण्याचा प्रवाह वाढल्याने अनेकदा अपघात होण्याची भीती असते. तर गेली अनेक वर्षे गावातील या पुलासाठी प्रशासनाकडे गावकरी मागणी करत आहेत, मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कोंडे पंचतनच्या या ओढ्यावरती तातडीने पूल उभारण्याची गरज आहे, जेणेकरून गावकऱ्यांचा जीवघेणा प्रवास थांबू शकेल. पाली शहरामधून एक चिंताजनक बातमी समोर आली आहे. बनावट पोलिसांच्या नावाखाली लुटमार करणाऱ्या टोळीने पुन्हा एकदा डोके वर काढले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. रामाळी परिसरातील एका एकोणसत्तर वर्षीय वृद्ध महिलेला या टोळीने आपला बळी बनवलेला आहे.
बुधवारी सकाळी प्रांजली कुलकर्णी नावाच्या या वृद्ध महिलेला दोन अनोळखी इसमांनी गाठले. स्वतःला पोलीस भासवून दागिने घेऊन फिरू नका, चोरी होतील असे सांगत त्यांनी महिलेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर दागिने एका पिशवीत ठेवण्यास भाग पाडले आणि संधी साधून तब्बल पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे चैन आणि दोन बनावट बांगड्या घेऊन पसार झाले. या घटनेमुळे शहरभर बनावट पोलिसांकडून होणाऱ्या लुटीचे प्रमाण वाढल्याचे दिसून येत आहे. वृद्ध नागरिक विशेषतः या टोळीचे लक्ष्य बनत आहेत. या प्रकरणी पाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. नागरिकांनी अनोळखी व्यक्तींवरती विश्वास ठेवू नये आणि सतर्क राहावे असे आवाहन पोलीस दलाकडून करण्यात आलेले आहे. रत्नागिरीच्या मत्स्य व्यवसायाला अमेरिकेच्या नवीन टॅरिफ धोरणाचा मोठा फटका बसलेला आहे. टॅरिफ युद्धामुळे येथील मत्स्य निर्यातीवरती मोठ्या प्रमाणावरती संकट निर्माण झालेलं आहे. अमेरिकेने लावलेल्या वाढीव शुल्कामुळे भारताची अमेरिकेला होणारी सागरी उत्पन्नांची निर्यात तब्बल चाळीस टक्क्यांनी घटलेली आहे. कोळंबी हे रत्नागिरीतून अमेरिकेला निर्यात होणारे एक महत्त्वाचे उत्पादन होते. अमेरिका ही कोळंबीसाठीची सर्वात मोठी बाजारपेठ असल्याने टॅरिफ युद्धामुळे कोळंबीच्या निर्यातीवरती गंभीर परिणाम झाला असून त्यात मोठी घसरण नोंदवली गेलेली आहे. या वाढीव टॅरिफमुळे निर्यात होणाऱ्या मासळीचे दर पन्नास टक्क्यांपर्यंत वाढलेले आहेत. हे वाढीव शुल्क कोणी उचलावे, भारतीय निर्यातदारांनी की अमेरिकेतील खरेदीदारांनी, यावरून सध्या तीव्र मतभेद सुरू आहेत, ज्यामुळे निर्यातदारांची कोंडी झालेली आहे. निर्यातीतील या लक्षणीय घटीचा परिणाम केवळ आंतरराष्ट्रीय बाजारावरच नाही तर स्थानिक बाजारातही मासळीच्या दरांवरही होत आहे. स्थानिक बाजारात दर घसरल्याने मच्छीमार, व्यापारी आणि या व्यवसायावरती अवलंबून असलेल्या हजारो कुटुंबांमध्ये चिंतेचे वातावरण पसरलेले आहे. एकूणच अमेरिकेच्या या व्यापार धोरणामुळे रत्नागिरीच्या किनारपट्टीवरील पारंपरिक मत्स्य व्यवसाय आणि अर्थव्यवस्थेचे भवितव्य धोक्यात आलेले आहे. या गंभीर परिस्थितीवरती सरकारने तातडीने लक्ष घालून योग्य तोडगा काढण्याची मागणी जोर धरत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये सध्या पारंपरिक कला जपण्याचा एक अनोखा प्रयत्न सुरू आहे. गुहागरमध्ये नुकताच जाखडी नृत्य कलेचा भव्य महोत्सव उत्साहात पार पडला. लोप पावत असलेल्या या पारंपरिक लोकनृत्याला नवसंजीवनी देण्यासाठी स्थानिक तरुणाई आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या उत्साहात पुढे सरसावले आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागर तालुका भाजपने या जाखडी महोत्सवाचे आयोजन केले होते. तालुक्यातील विविध गावांतून पंधरा ते वीस जाखडी नृत्य संघांनी यात सहभाग घेतला. या संघांमध्ये तरुणांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा लक्षणीय सहभाग होता. पारंपरिक पद्धतीचे वाद्य आणि आकर्षक वेशभूषा परिधान करून कलाकारांनी सादर केलेल्या तालबद्ध नृत्याने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. गुहागरवासियांनी या महोत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मोठ्या संख्येने रसिकांनी उपस्थित राहून कलाकारांना प्रोत्साहन दिले. या महोत्सवामुळे केवळ मनोरंजनच नव्हे तर लोप पावत चाललेली आपली संस्कृती आणि कला जतन करण्याची प्रेरणा मिळाली आहे. गुहागरमधील या प्रयत्नांमुळे जाखडी नृत्य कलेला निश्चित उज्ज्वल भविष्य लाभेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किरण उर्फ भैया सामंत यांनी नुकताच दाभोळे जिल्हा परिषद गटाचा तीन दिवसीय गावभेट दौरा पूर्ण केलाय. सतरा, अठरा आणि एकोणीस सप्टेंबर रोजी झालेल्या या दौऱ्यामुळे मतदारसंघातील विकास कामांना नवसंजीवनी मिळाल्याचा विश्वास माजी पंचायत समिती सभापती जया माने यांनी व्यक्त केला आहे. आमदार सामंत यांनी आपल्या दौऱ्यातून महसूल, आरोग्य, शिक्षण, ग्रामविकास आणि महावितरण यांसारख्या सर्वच विभागांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सोबत घेतले होते. त्यांनी प्रत्येक गावात जाऊन ग्रामस्थांशी थेट संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि वैयक्तिक शासकीय योजनांच्या लाभासंदर्भातील नागरिकांच्या तक्रारींवरती त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने लक्ष देण्याचे आदेश दिले. यामुळे अनेक वैयक्तिक आणि सार्वजनिक प्रश्न जागेवरच मार्गी लागले. या दौऱ्यात आमदार सामंत यांनी शासकीय योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यावरती भर दिलाय. त्यांची ही कार्यपद्धती ग्रामस्थांना विशेष भावली असून विकास कामे लवकरात लवकर पूर्ण होण्याचा विश्वास नागरिकांना मिळाला आहे. यामुळे दाभोळे गटाच्या विकासाला गती मिळेल असेही मानले जात आहे.
राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार किरण भैया सामंत साहेब यांचा सतरा अठरा एकोणीस तारखेला दाभोळ जिल्हा परिषद गटामध्ये गावभेटीचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाला त्या ठिकाणी या दौऱ्याला उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद त्या ठिकाणी लाभला. अनेक ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात फुलांची पुष्पवृष्टी होऊन आमदार साहेबांचं स्वागत त्या ठिकाणी केले गेलं. आमदार साहेबांच्या दौऱ्याचं उद्दिष्ट होतं की गाव लेवलला जाऊन, ग्रामपंचायत लेवलला जाऊन ग्रामस्थांच्या समस्या त्या ठिकाणी ऐकून घेतल्या पाहिजेत, त्या सोडवण्याच्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि यासाठी तालुक्यातला सर्व अधिकारी वर्ग सोबत घेऊन त्यांनी ग्रामपंचायतने या भेटी घेतल्या आणि प्रत्येक गावातले प्रश्न तिथल्या तिथं सोडवण्याचं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. अनेक जणांनी आपल्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या, त्याची समर्पक उत्तरं आणि त्या सोडवण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते आमदार साहेबांनी तिथल्या तिथेच करून अधिकाऱ्यांना त्या संदर्भातल्या सूचना देखील त्या ठिकाणी दिल्या.
कर्नाटकातील हुबळी शहरात गेल्या शुक्रवारी अखिल भारतीय वीरशैव लिंगायत एकता संमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. नेहरू स्टेडियमवर झालेल्या या ऐतिहासिक संमेलनाला हजारोंच्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. या संमेलनात शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्षांनी वीरशैव लिंगायत समाजाला एक महत्त्वाचे आवाहन केले. येत्या जनगणनेत धर्माच्या रकान्यात वीरशैव लिंगायत धर्म अशी नोंद करावी तर जातीच्या रकान्यात आपल्या जातीसोबत लिंगायत हा शब्द जोडून लिहावा असे आवाहन त्यांनी केले आहे. उदाहरणार्थ लिंगायत वाणी, लिंगायत तेली, धार्मिक अस्मिता जपण्यासाठी हे आवश्यक असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले आहे.
या व्यासपीठावर केदार जगद्गुरू वगळता पंचपीठाचे उर्वरित चारही जगद्गुरू उपस्थित होते. त्यांच्यासोबत शिवगंगा मठासह अनेक विरक्त मठांचे जगद्गुरू आणि सुमारे बाराशेहून अधिक मठाधिपतींची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई, माजी उपमुख्यमंत्री राजशेखर शेट्टर, वनमंत्री ईश्वर खंडग्रे आणि खासदार प्रभाकर कोरे यांच्यासह अनेक आमदार व खासदार उपस्थित होते. हजारो समाज बांधवांनी या एकजुटीच्या संमेलनाला मोठ्या संख्येने हजेरी लावली. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.